तर या संदर्भात मान्य तहसीलदार उगिले सर या आहेत, तर याची भूमिका काय आहे?
कोणीही पवित्रा घेतलेला आहे.
19,704 खाते शेतकऱ्याच्या खात्यावर
नाही, शेतकऱ्यांना रस्तारोको करण्याची वेळ येईल किंवा शेतकऱ्यांना बेहाल होत होता, या संदर्भात काय म्हणणं?
नाही, शेतकऱ्याच्या रस्ता रोको करण्याचे हे कारण काहीच नाही आहे. त्यांचे पैसे पडायला लागले तर ऑनलाईनला पैसे चालू आहे.
नाही, व्यथा वेदना असल्याशिवाय काय सहजासहजी तर येत नाही, परंतु सामान्य शेतकऱ्यांना अशी
तुम्ही काय करा, मुंबईच्या पोर्टल टाका, पोर्टलला पैसे पडत नाहीत म्हणून.
हा.
ठीक आहे, आम्ही कळवले.
का एक महिना झाला की आता किती तक्रार आहे बघायच्या.
2 वर्ष झालं पडायला, किती कालावधी लागते त्याला पडायला? 2 वर्ष झाले.
या संदर्भ मागण्या संदर्भात तुमचं म्हणणं काय?
मागणी आम्ही कळवलंय, ते तसं
त्याचा कालावधी किती राहते सर?
हा,
चालू आहे, प्रोसिजर चालू आहे.
पडाय किती कालावधी लागते त्याला म्हणाला? 2 वर्ष झालं पडायला केवायसी करून.
मागच्या वर्षीची केवायसी पैसे पडत नाही.
2 वर्ष झालं केवायसी केली आहे तरी पैसे पडले.
अरे पुन्हा वाईट करा.
त्याला कालावधी किती लागते महत्वाचं त्यांना विचारा.
पैसे पडले नाहीत. हा, दुष्काळ संदर्भातल्या ज्या शेतकऱ्यांसाठी अनुदान आहेत किंवा वेगवेगळ्या योजना आहेत, त्या संदर्भात काय म्हणजे आहेत?
तुमचे पडले का अनुदान? केवायसी केली का? वाचता की इथे?
जे शासनाने अनुदान मंजूर केले त्यांचे टाकले झालेले पडायला लागले.
केवायसी ती नंबर चालणार अजून काही जणांचे.
हा हा हा
किती वर्ष लागते सर?
पॉझिटिव्ह भूमिकाच आहे प्रशासनाची.
हा हा हा. तर या ठिकाणी अशा पद्धतीने असं तीव्र आंदोलन या ठिकाणी चालू आहे आणि या आंदोलनाच्या मागण्या प्रशासनापर्यंत पोहोचून हे झोपलेलं सरकार जे आहे, हे झोपलेलं प्रशासन आहे, ते शेतकऱ्यांचं वेदना मांडणार आहे का किंवा प्रश्न सोडवणार आहे का नाही, असाच प्रश्न या ठिकाणी शेतकरी व्यक्त करत आहेत.
तुम्ही टेक्निकल कारण काढायचं असेल, येणाऱ्या 20 तारखेला आम्ही कुणाचंच ऐकणार नाही पुन्हा. टेक्निकल कारण, तांत्रिक मांत्रिक कारण ते माहित नाहीत आम्हाला. जी कारण आहेत, पैसे का पडत नाहीत? बँक मॅनेजरची मिटिंग बोला, त्या बँक मॅनेजरच्या मिटिंगमध्ये शेतकरी बांधवांची